आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या नगरात, आपल्या देशात आणि आपल्या जगात दररोज काहीतरी होत असतं. राजकीय पत्रकार आणि पत्रकारिता या सगळ्याकडे पाहते ती एका वेगळ्या चष्म्यातून. या चष्म्यामध्ये कोण नेता कसा वागला, या नेत्याच्या वागण्याची कारणं काय, त्याच्या मागचा घटनाक्रम कसा आणि त्यामुळे काय साधलं, या सगळ्याचं एक विश्लेषण केलं जातं, एक विवेचन केलं जातं. या सगळ्या विवेचनात, या विश्लेषणात खरा प्रश्न असतो तो जनता नेमकी कुठे आहे. जर लोकशाही ही मतदारासाठी आहे, मतदाराला हव्या असलेल्या सुधारणा आणणारं लोककल्याणकारी राज्य जर आपली घटना प्रत्यक्षात आणू पाहते आहे, तर या सगळ्या राजकारणाच्या कोलाहलात जनता नेमकी आहे कुठे, हा प्रश्न विचारायचा प्रयत्न करणार आहोत तो या पॉडकास्टमधून. म्हणूनच पॉडकास्टचं नाव आहे पब्लिक पुराण. पब्लिकबद्दल जे काय होत आहे, पब्लिकबद्दल जे काय निर्णय घेतले जात आहेत, पब्लिकवर त्याचा खराच परिणाम होतोय का, तो कशा प्रकारे होतोय, तो योग्य आहे का अयोग्य आहे, याचं एक छोटेसं विवेचन म्हणजे पब्लिक पुराण. या पब्लिक पुराणात अर्थात नेते असतील, नेत्यांचे कार्यकर्ते असतील, नेत्यांचे अभिनेते होण्याची प्रक्रिया असेल, पण या सगळ्याचा केंद्रबिंदू असेल तो जनता. हम मतवाले ही मताची ताकद आहे. या यंत्रामध्ये दडलंय काय, या आधारानेच या सगळ्या प्रक्रियेकडे पाहिलं जावं अशी एक किमान अपेक्षा आहे. ती अपेक्षा खरंच पूर्ण होत असते का, या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आहे पब्लिक पुराण. महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या निवडणुका संपल्या आहेत. 6-7 वर्षांच्या प्रचंड वादळी वातावरणानंतर महाराष्ट्रानं बहुमत दिलेलं आहे एका युतीला. ती युती स्वतःच्या कारभाराचं बस्तान बसवायचा प्रयत्न करते आणि संख्येच्या आधारावर विधानसभेत खूप टोकाला फेकले गेलेले विरोधक या सगळ्या सुनामी समोर कसं उभं राहायचं याचा प्रयत्न करतायत. लोकसभा झाली आहे ज्याचा निकाल लागला होता महाविकास आघाडीच्या बाजूनं निदान महाराष्ट्रात. विधानसभा देखील आटोपलेली आहे, त्याचा निकाल पूर्ण उलटा फिरून लागलेला आहे तो महायुतीच्या बाजूनं. आणि आता जनतेशी संबंधित अशी सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आपल्या गावात, आपल्या वॉर्डात, आपल्या शहरात होणार आहे.
त्या निवडणुकीच्या निमित्ताने पब्लिक पुराण त्या सगळ्या चर्चांवर, त्या निर्णयांवर, त्या प्रयत्नांवर, त्या रचनांवर भर देत राहील. पब्लिक पुराणचा पहिला भाग अर्थातच आम्ही रेकॉर्ड करतोय तो आज संपलेल्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर. पाशवी बहुमत आहे सत्ताधाऱ्यांकडे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 2/3 पेक्षा जास्त आमदार सत्ताधारी युतीकडे असल्याची ही कित्येक वर्षांनंतरची वेळ आहे. अशी संधी आली असताना सत्ताधारी नेमके काय करतील याबद्दल प्रत्येक अधिवेशनात कुतूहल निर्माण होत असताना प्रत्यक्षात घडतं भलतंच आहे. काय घडलंय तर खरोखर आज महाराष्ट्राच्या पब्लिक समोर एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की अधिवेशनात नेमकं होत आहे काय? अधिवेशनात चर्चा होती आहे, अधिवेशनात जनतेचे प्रश्न मांडले जात आहेत की अधिवेशनात मारामारी होती आहे? एका आमदारांनी तर सरळ सरळ काल पत्रकारांना प्रश्न विचारला की तुम्ही इथे चर्चा कव्हर करायला येतात का मारामारी? असा प्रश्न महाराष्ट्रात काय बिहारमध्ये देखील आतापर्यंत कधी विचारायची वेळ आलेली नसेल. महाराष्ट्रात ही वेळ आली. ही वेळ आली हा जनतेचा दोष आहे का? ही वेळ आली ती जनता चुकीच्या आमदारांना निवडून देते म्हणून स्वतःच नशीब स्वतःच वाईट रीतीने लिहिणं आहे का? विचार करावा लागणार आहे. खूप बाका प्रसंग आहे आणि खूप वाईट प्रसंग आहे. दोन आमदार एकमेकांवर सतत आरोप करत असतात, उणीदुणी काढत असतात, टोमणे मारत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात टोमणे मारण्याला अजूनच एक महत्व आलेलं आहे. हे टोमणे मारणं मंगळसूत्र चोर, कोंबडी चोर अशा कोणत्याही थरावर गेलेलं आहे. या थरावरची टीका झाल्यावर चवताळलेले आमदार त्याला प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न करतायत आणि नेत्यांच्यावर कोणी टीका केली की नेत्यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडतायत. हे भिडणं आतापर्यंत कुठे असायचं? आतापर्यंत ते गल्लीत असायचं, गल्लीतल्या चौकावर असायचं, नाक्यावर असायचं. पण हे लोकशाहीचं मंदिर मानल्या गेलेल्या विधानसभेत यावेळी राजरोसपणे घडलेलं आहे. दोन्ही बाजूच्या आमदारांच्या कार्यकर्त्यांना आता अटक झाली आहे. खरं तर या आमदारांचे जे साधेसुधे कार्यकर्ते असतील, जे चाराण्याचे सदस्य असं एकेकाळी म्हटलं जायचं, जे सतरंजी घालण्यात धन्यता मानत असतील, अशा कित्येकांना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कधी दर्शनही आजवर झालं नसेल.
आमदाराकडे ही अपेक्षा व्यक्त केली तर साहेब ती पूर्ण करतील का याची खात्रीच खरं तर या कार्यकर्त्यांना नसेल. त्यामुळे विचारा कुठे प्रश्न, त्यापेक्षा आपल्याला जे दिलेलं काम आहे किंवा आपल्या ज्या निष्ठा आहेत त्या प्रत्यक्षात आणू, काम करू आणि पुन्हा आपल्या कामाला लागू, अशा विचारात कार्यकर्ते कधी मागणी करत नसतील विधिमंडळात यायची. पण इथे मात्र दोन्ही बाजूंच्या आमदारांच्या संघटित गुन्हेगार वाटाव्या अशा टोळ्या, खरोखर टोळ्या विधान भवनाच्या परिसरात फिरत होत्या आणि त्या एकमेकांना भिडल्या. भिडलं तरी कसं, तर प्रत्यक्ष मारामारीची वेळ येईल इतकं. विधिमंडळाच्या परिसरात कारवाई झाल्यामुळे अर्थातच विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांचा नियम जिथे चालतो तिथे झालेली ही मारामारी आहे वेगळी. ती पोलिसांच्या कार्यकक्षेत येते का, त्यासाठी पीठासीन अधिकाऱ्यांची परवानगी लागते का, हे अत्यंत तांत्रिक प्रश्न. ते तांत्रिक प्रश्न सोडवता सोडवता काल जेव्हा या कार्यकर्त्यांना अटक झाली तेव्हा ती अटक प्रत्यक्षात येऊ नये म्हणून एका अत्यंत महत्वाच्या नेत्यानं वाहनासमोर ठिय्या दिला, वाहन पुढे जाऊ नये याची सोय पाहिली. हे नेते अर्थात कार्यकर्त्यांबद्दल ते किती जागरूक आहेत, कार्यकर्त्यांबद्दल त्यांचं किती प्रेम आहे यासाठी चर्चेचा विषय होतील, लोक त्यांच्यावर खुश होतील, साहेब आपल्यासाठी किती काय काय करतात असं म्हणतील. पण खरंच मंत्री राहिलेल्या एका प्रभावी आणि अत्यंत संवेदनशील आमदारांनी हे करणं आवश्यक आहे का? कायदा जर कायद्याच्या प्रक्रियेतून जात असेल तर तो चूक का बरोबर हे ठरवायला भारतीय व्यवस्थेत काही यंत्रणा आहेत. त्या यंत्रणांवर विश्वास न ठेवता जे काय आडवं होण्याचा प्रयत्न झाला तो ऑप्टिक्सचा भाग आहे. खरं तर सत्ताधारी आमदाराच्या गुंडांनी मारल्यामुळे या विरोधी पक्षातल्या आमदाराच्या कार्यकर्त्याबद्दल एक प्रचंड सहानुभूती निर्माण झाली असती. पाशवी बहुमत असलेले सत्ताधारी भर विधिमंडळात लोकांना पिटतात अशा प्रकारचं एक नरेटिव्ह सादर करता आलं असतं. ते नरेटिव्ह होतच आहे, त्याच्यावर बंधन आणायचं, लोकांची वर्तणूक सुधरवण्याचं शिवधनुष्य देखील महायुतीला पेलावं लागणार आहे. पण ते करतानाच वाहनासमोर आडवं होणं आणि पोलीस स्थानकात जाऊन पोलिसांवर दबाव आणण्याचा बहुचर्चित व्हिडिओ जारी करणं यामुळे जनता काहीशी विस्मयचकित झाली असणार. जनतेला खरंच वाटत असणार की आपण कोणाला निवडून देतो आहोत, त्यांचे कार्यकर्ते नेमके कोण आहेत आणि ते कोणत्या स्तरावर जात आहेत. ही घटना अभूतपूर्व आहे, मान्य आहे, पण संसदेत आणि अर्थातच विधिमंडळात राडेबाजी करणं हे अजिबात नवीन राहिलेलं नाही.
काही वर्षांपूर्वी एका आमदाराला त्याचं वाहन भरधाव वेगाने जात आहे म्हणून चालान देणाऱ्या पोलीसला तुला बघून घेतो इथपर्यंत धमकी देण्यात मजल गेली होती. आणि ही धमकी केवळ तिथेच मर्यादित न राहता आमदारांनी संघटित होऊन सभागृहाचं कामकाज सातत्याने बंद पाडलं होतं. सातत्याने सभागृहाचं कामकाज बंद का पडतंय? जनतेच्या प्रश्नासाठी का? एखादी योजना प्रत्यक्षात येऊ शकत नाहीये म्हणून का? तर नाही, आमदारांनी नियम मोडला म्हणून पोलिसांनी त्याला चालान दिली म्हणून. आमदार होणं हे कठीण आहे, जनतेच्या आशा आकांक्षांची नातं सांगत पुन्हा पुन्हा निवडून येणं त्याहून कठीण आहे. पण तुम्ही निवडून आलात तर तुम्हाला कायदा हातात घेण्याचा परवाना मिळाला का, या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला वारंवार मागायची वेळ येणार आहे. हा जो प्रसंग झाला होता त्यात 5 ते 6 आमदार ज्या आमदाराला दंड ठोठावला गेला त्याच्या बाजूने उभे होते आणि सर्व पक्षीय मतभेद बाजूला ठेवून पोलीस विरुद्ध आमदार असं स्वरूप या संघर्षाला प्राप्त झालं होतं. पोलिसांच्या काही त्रुटी असू शकतात, त्या असतील तर कायदे तयार करणाऱ्या नेत्यांना त्यांच्यावर अंकुश ठेवायचा अधिकार नक्कीच आहे. पण हा संघर्ष ज्या पातळीवर गेला होता ते महाराष्ट्राच्या इतिहासाला अजिबात शोभणारं नव्हतं. त्याहून आधीची एक घटना आहे, 2 गृहमंत्रीपद सांभाळलेले बडे नेते एकमेकांवर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुटून पडले होते. ही चर्चा इतकी गलिच्छ पातळीवर गेली होती की ती सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकण्याच्या सूचना आणि आदेश वारंवार द्यावे लागले होते. व्यक्तिगत चारित्र्य हननापर्यंत आमदार मंत्री का जातात, त्यांचे कार्यकर्ते एकमेकांना का भिडतात, या सगळ्यात खरंच जनतेचं भलं साधलं जातं का, हे प्रश्न महाराष्ट्राने आज स्वतःला विचारायची गरज आहे. पूर्वीच्या काळी महाराष्ट्रात एक वेगळंच युग आलं होतं. जनतेकडून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करायची, त्यासाठी थैल्या मोकळ्या सोडायच्या, त्यासाठी रॉबिनहुडगिरी करून काही धनाढ्यांकडून पैसे मिळवायचे आणि ते गरिबांमध्ये वाटायचे, असा तो पॅटर्न होता. तो पॅटर्न लोकप्रिय झाला, तो टिकला की आता थोडासा विस्मरणात गेला याची वेगळी चर्चा करता येईल. पण आता एक नवा पॅटर्न सुरू झालाय, तो म्हणजे माझा नेता हा किती ताकदीने स्वतःच्या हातात कायदा घेऊ शकतो. हा आम्ही गुंड निवडून देतोय का हा प्रश्न जनतेने स्वतःला विचारायची गरज आहे. जनतेच्या हातात नोटासारखा पर्याय आहे किंवा त्या त्या मतदारसंघात या गुंड प्रवृत्तीच्या आमदारांना किंवा गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना आव्हान देणारा दुसरा पर्याय आहे. पण त्या पर्यायापर्यंत जनता जाणार की उडदा माझी काळे गोरे म्हणून त्यातल्याच एका पर्यायाला निवडून जो माझं काम करतो त्याला मी संधी देतो याचा विचार करणार, हा आज महाराष्ट्रासमोर आलेला प्रश्न आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना राज ठाकरे हे मीरा भाईंदरला गेलेले असतील. मीरा भाईंदरला मराठीच्या नावाने जो मोर्चा काढला गेला त्या मोर्चातल्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करण्यासाठी राज ठाकरे तिथे पोहोचलेले आहेत. राज ठाकरे युती करणार आहेत का भावाशी माहिती नाही. एकत्र येणं हे मराठीच्या मुद्द्यापुरतंच आहे, हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी आहे का माहिती नाही. पण राज ठाकरे कार्यकर्त्यांच्या हाकेला ओ देऊन मीरा भाईंदरला गेले आहेत. आता तिथल्याही कार्यकर्त्यांना नेमकं असं रस्त्यावर येणं आवडणारं जरी असलं तरी त्यात जनतेचं नेमकं काय भलं साधलं जाणार आहे. आज सकाळी कालच्या मारामारीवर राज ठाकरे यांनी फेसबुकवर एक अतिशय चांगली पोस्ट लिहिली. राज ठाकरे हे भूमिका वेळोवेळी बदलत असले तरी ते महाराष्ट्राचा जागल्या अशी भूमिका पण कित्येकदा निभावत असतात. हे काय चालू आहे असा प्रश्न करत त्यांनी हे सगळं थांबवा अशी एक हाक दिलेली आहे. पण ही हाक देणारे राज ठाकरे आज जर रस्त्यावर लोकांना एखाद्या मुद्द्यासाठी गोळा करत असतील तर ते खरंच राजकारण आहे का आणि जनतेचं यात कितपत भलं साधलं जाणार आहे हा देखील एक मुद्दा आहे. राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येतील का, भावाभावांचं काय होईल याच्या चर्चा पुन्हा पुन्हा रंगत राहतील. पण त्यातही मुंबईकर जनतेला नेमकं काय मिळणार आणि भावाभावांचा जिथे प्रचंड मोठा वोट बेस आहे तिथल्या मराठी माणसाला या एकत्र येण्यानी नव्यानी काय मिळणार हा देखील प्रश्न उपस्थित करण्याची हीच वेळ आहे. पब्लिकसाठी आम्ही हे सगळं करतो असं वारंवार सांगितलं जातं, पण पब्लिकला खरंच हेच हवं असतं का? जनतेच्या मागण्या खरं तर साध्या आहेत. पंतप्रधान पद सांभाळलेल्या आणि भारताला एका आर्थिक उन्नतीच्या काळात घेऊन जाणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंगांनी एकदा गप्पा मारताना सांगितलं होतं, भारतातली जनता विशेष काहीच मागत नाही. भारतातलं त्या काळचं जे राजकारण होतं ते साधारण बिजली सडक पाणी, BSP politics या नावाने ओळखलं जात होतं. मनमोहन सिंग म्हणत होते, बिजली सडक पाणी या जनतेच्या गरजा आहे, भारतीय चंद्र मागत नाही आहेत, भारतीय जगण्याची चांगली साधनं मागतायत. मनमोहन सिंग गेले, आर्थिक उदारीकरणाची फळं दिसायला लागली. भारतात एक संपूर्णपणे वेगळं राजकीय युग अवतरलं. हिंदुत्ववादी सरकार आज केंद्रातही आहे, राज्यातही आहे.
पण बिजली, सडक, पाणीच्या प्रश्नावर खरंच आज तरी राज्यकर्ते चर्चा करतायत का? मोदी काळामध्ये जनतेच्या आशा आकांक्षा मोठ्या प्रमाणात फलद्रूप झाल्या, त्यांना बरंच काही मिळायला लागलं. पण ते बरंच काही मिळाल्यानंतरही जनतेचे छोटे प्रश्न, मुंबई गोवासारखा एक साधा रस्ता असेल तो पूर्ण झाला का? जनतेने हे प्रश्न विचारायचे आहेत की नाही? हे प्रश्न विचारण्यासाठी अधिवेशन आहेत की अधिवेशनं कोण किती कार्यकर्ते तिथे घुसवू शकतो यासाठी आहेत? एका छोट्याशा वाटणाऱ्या जागेमध्ये जर 2 ते 3 हजार कार्यकर्ते एका वेळेला येतात तर ते नेमकं कोणतं काम घेऊन येतात? विधान भवनातली जी काही काही ठिकाणं आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथे फोटो काढणाऱ्यांची आणि सेल्फी काढणाऱ्यांची आजकाल रीग लागलेली असते. विधान भवन हे पर्यटन स्थळ आहे की लोकशाहीचे कायदे करणारं एक पवित्र मंदिर आहे, याचाही कुठेतरी जनतेने विचार करायची गरज आहे. राज ठाकरे आज म्हणाले आहेत की खरं तर जनताच दोषी असते जी या लोकांना निवडून देते. त्यांच्या पत्रातला, फेसबुक पोस्टमधला अन्वयार्थ लावला तर मी जे म्हणते ते विधान जनतेला पटेल. पण खरोखरच जनतेला दोष देणं आणि त्यातून त्यांच्या माथी याची सगळी जबाबदारी देणं योग्य आहे का? जनतेला उत्तम पर्याय हवे आहेत, जनतेला त्यांचे काम करणारे लोकप्रतिनिधी हवे आहेत, जनतेला त्यांच्या प्रश्नांची चाड लावू शकणारे नवे राज्यकर्ते हवे आहेत. हे राज्यकर्ते जर त्यांचं काम करत नसतील तर त्यांच्यावर अंकुश ठेवणारा विरोधी पक्ष हवा आहे. राडे करून एकमेकांच्या उरावर बसून हे सगळे प्रश्न सुटणार आहेत का? अत्यंत सुसंस्कृत मानल्या जाणाऱ्या नेत्यांनी चड्डी बनियन गँग, अंदर की बात सारखे शब्द या अधिवेशनात कितीदा वापरले? हे असे शब्द वापरून आमदार निवासामध्ये निकृष्ट भोजन दिलं म्हणून मारामारी करून महाराष्ट्राची खरंच प्रगती होणार आहे का? महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते असं म्हणतात, ही गुंतवणूक नेमकी कुठे जाते याचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं जनतेला मिळणार आहे का? जनतेला येणाऱ्या निवडणुकांमध्ये स्वच्छ पाणी, सुंदर शहरं आणि कुठेतरी कचरा दुर्गंधी नसलेली एक परिसराची जागा तरी मिळणार आहे का? हेच प्रश्न आहेत. पब्लिक पुराणमध्ये हेच प्रश्न घेऊन आपण वारंवार भेटणार आहोत. आज जे काय विधान भवनात झालं आणि त्याच्यावर सारवासारव करायचा जो सत्ताधारी पक्षांनी आणि नंतर विरोधकांनी त्यांना थोडीफार मान्यता देत प्रयत्न केला, तो महाराष्ट्राच्या इतिहासात पुन्हा घडू नये अशी अपेक्षा बाळगणं देखील सध्या शक्य आहे का?
एका मारामारीपासून दुसऱ्या मारामारीपर्यंत, कधीतरी हातापाईपर्यंत, कधीतरी त्याहून मोठ्या राड्यांपर्यंत आपण जर जाणार असू तर महाराष्ट्राची संस्कृती खरंच हीच आहे का? आणि महाराष्ट्राच्या जनतेला खरंच हेच हवंय का? हे विचारायची वेळ आली आहे. या प्रश्नांबद्दल, याबद्दल कोणती उत्तरं मिळावीत असं तुम्हाला वाटतंय याबद्दल जरूर आमच्याशी बोला, आम्हाला लिहा. आमचे फेसबुक अकाउंट्स, इंस्टाग्रामवर जनतेच्या अपेक्षा सांगा. पब्लिक सब जानती है आणि त्या पब्लिकचंच कीर्तन, त्या पब्लिकचाच गजर अशा माध्यमातून व्हावा यासाठीचा पुढारी न्यूजनी सुरू केलेला हा प्रयत्न आहे. पुन्हा पुन्हा भेटत राहू जनतेचे प्रश्न हातात घेऊन आणि जनतेच्या प्रश्नांची तड लावण्यासाठी व्यवस्थेसमोर एक आरसा दाखवू. नमस्कार.